कोल्हापूर जिल्ह्यात काँग्रेस पक्षाची भक्कम बांधणी करण्यासाठी आपले विशेष प्रयत्न राहणार असून लवकरच अनेकांची घरवापसी झाल्याचं दिसून येईल असं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा अशी मागणी प्रदेश काँग्रेस समितीकडे करण्यात आली असून याबाबत लवकरच निर्णय होईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार सतेज पाटील उपस्थित होते.
काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे यांनी राहुल गांधी यांच्या ऐतिहासिक मिनिमम इन्कम या गॅरंटी प्रोग्रामचा जिल्ह्यात व्यापक प्रचार केला जाणार असल्याचं सांगितलं. गरिबी दूर करण्यासाठीची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशात ही योजना राबवली जात असल्याचं त्यांनी नमूद केलं. राहुल गांधी यांच्या योजनांचा धसका घेऊनच भाजप सरकारनं अर्थसंकल्पातून लोकांना खुश करण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय अशी टीका जिल्हाध्यक्ष आवाडे यांनी केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या भक्कम बांधणीवर लक्ष केंद्रित करण्यात आलं असून रविवारी तीन फेब्रुवारीला विधानसभेचे उमेदवार, जिल्हा परिषद सदस्य आणि पराभूत उमेदवार यांच्या उपस्थितीत तालुकानिहाय आढावा बैठक घेतली जाणार आहे. त्यानंतर आमदार सतेज पाटील, माजी मंत्री जयवंतराव आवळे, माजी आमदार पी एन पाटील यांच्या उपस्थितीत प्रत्येक तालुक्यात बैठका घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यानंतर प्रदेश काँग्रेसच्या प्रभारी सोनल पटेल यांच्या उपस्थितीत सहा फेब्रुवारी रोजी जिल्हा काँग्रेस समितीमध्ये शक्ती ॲप, समाज माध्यमं तसंच बूथनिहाय आढावा घेतला जाणार आहे. नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांची शहापूर इचलकरंजी इथं जाहीर सभा होणार असल्याचं आवाडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. एकंदरीत या सर्व कार्यक्रमातून जिल्ह्यात काँग्रेस बळकट करण्याचा आपला निर्धार असल्याचं जिल्हाध्यक्ष आवाडे यांनी सांगितलं.
आता बूथचा अध्यक्ष त्याला पूर्णपणानं बूथची कमिटी करून देतोय. नगरपालिकेच्या वॉर्डनिहाय सगळ्या कमिट्या तिथं होणार आहेत. वॉर्डाला अध्यक्ष स्वतंत्र, उपाध्यक्ष स्वतंत्र, सचिव स्वतंत्र आणि कमिटी स्वतंत्र अशा पद्धतीच्या वॉर्डनिहाय कमिट्या काँग्रेसच्या त्या त्याची रचना आम्ही करणार आहोत. आणि त्यातनं संघटना अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधायचा आणि परत एकदा मजबूतीनं या येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीला सामोरे जायचा निर्धार आम्ही केलेला आहे.
जिल्हाध्यक्ष आवाडे यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी प्रदेश समितीकडे पाठपुरावा सुरू असल्याचं सांगितलं. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी जागा वाटपाचा निर्णय देखील लवकरच होईल असा विश्वास व्यक्त केला. बहुजन वंचित आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मागणी केलेल्या बारा जागांपैकी त्यांना किमान चार जागा देण्याची शक्यता असल्याचंही आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. यावेळी शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र सेवादल संघटक प्रकाश सातपुते, प्रदेश सरचिटणीस सुरेश कुराडे, जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, विलास गाताडे, शहराध्यक्षा संध्या घोटणे आदी उपस्थित होते.